चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा येथील CRPF जवान विजय जाधव यांचे नागपूर येथे मेंदूत रक्तस्राव झाल्याने दुःखद निधन झाले. विजय जाधव हे नागपूर येथे कर्तव्यावर असताना त्यांना अचानक मेंदूचा त्रास जाणवत असल्याने त्यांना स्थानिक हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. 15 दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिली, परंतु डॉक्टरांना त्यांचे प्राण वाचवण्यास अपयश आले. त्यांचे पार्थिव मूळ गावी मकरध्वज खंडाळा येथील घरी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. गावातील शेजारील एका शेतात त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. विजय जाधव यांचा जन्म शिवजयंतीच्या पावन मुहूर्तावर 19 फेब्रुवारी 1985 रोजी buldhana जिल्ह्यातील मकरध्वज खंडाळा या गावी झाला होता. त्यांचं प्राथमिक शिक्षण 7वीपर्यंत गावीच झालं व पुढील शिक्षणासाठी चिखली येथील शिवाजी विद्यालयात 12वीपर्यंत शिक्षण घेतले व त्यांनी NCCचे केअरटेकर अंडर ऑफिसर म्हणून काम केले आहे. त्यांना लहानपणापासूनच सैन्यात भरती होण्याची त्यांची इच्छा होती, त्यामुळे ते 2006मध्ये CRPFमध्ये भरती झाले होते. जाधव हे मिझोरम, निमाचच, छत्तीसगड व गडचिरोली या ठिकाणी खुफिया विभागात त्यांनी काम केले. गडचिरोली येथे कर्तव्यावर असताना त्यांनी एक नक्षलवादी महिला व 4 नक्षली पुरुष यांना आत्मसमर्पण करण्यास प्रवृत्त देखील केले व त्यांची आत्मसमर्पण मोहीम पूर्णत्वास नेत असताना नक्षल्यांशी चकमक झाली व त्यात एक गोळी त्यांच्या खांद्याला चाटून गेली, त्यात त्यांचे थोडक्यात प्राण वाचले. त्यांच्यावर आज मूळ गावी CRPF दलाच्या वतीने सलामी देण्यात आली. यावेळी राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जाधव यांच्या पश्चात भाऊ, पत्नी सौ कांचन, मुले विहान व श्रेयान तसेच खूप मोठा परिवार आहे.